हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि सगळ्यात पहिले संडेला जे रात्रीची भांडी राहिलेली तर ते धुवून धुवून घेतले आणि काल रात्री खूप कंटाळा आलेला, तर त्यामुळे थोडीशी भांडी तसंच ठेवले आणि आता सकाळी ती भांडी सगळी पहिले साफ करून घेतले. त्याच्यानंतर चहा ठेवला आणि इकडे दूध गरम करत ठेवले आणि जे ओलं खोबरं होतं तर ते फ्रीजमधून बाहेर काढून ठेवले, कारण मसाल्यासाठी लागणार आहे ते. आणि त्याच्यानंतर देवपूजा करून घेतली. तर आज संडे आहे तर नॉनव्हेजचा बेत असणार, त्यामुळे मग नंतर देव देवपूजा वगैरे करता येणार नाही, त्यामुळे मग आधीच सगळं काही हात लावायच्या आधी व्यवस्थित आधी देवपूजा करून घेतली. आणि आता त्यानंतर जेवण बनवायचे, कारण पाहुणे येणार आहेत, त्यामुळे थोडीशी गडबड करावी लागते. तर इकडं पुदिना आहे, तर तो बाहेर बाल्कनीमध्येच पुदिना लावलेले आहे, तर त्याचे थोडेसे असे दोन तीन देठं काढून घेतले, कारण जास्त पुदिना नाही आहे सध्या, तर तोच पुदिना घेतला आहे. तर आज बनवणार आहे चिकन. तर चिकनसाठी इथं मसाला गरम करून घेते. मग पहिला तर इथं जिरा आणि तीळ एकत्र करून घेतले, तर त्याचं एकदम छान असं गरम करून घ्यायचे, भाजून घ्यायचे व्यवस्थित. आणि ती थोडेसे लगेच भाजले जातात, त्यामुळे थोडेसे दोन मिनटात लगेच पटकन भाजून घ्यायचे. आणि इकडं ओलं खोबरं जे मगाशी घेतलेलं तेही आता बारीक चिरून असं गरम करून घेते. तर हे भाजल्यामुळं काय होतं, मसाला जो असतो तो तो खूप छान लागतो आणि मसाला पण नंतर भाजायला जास्त वेळ नाही लागत, पटकन होऊन जातो. तर इथं चिकनसाठी पहिलं तर ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतले आणि आणि सूप बनवायचे पहिल्यांदा आपल्याला. तर आणि सूपसाठी इथं हळद टाकले, थोडंसं मीठ टाकले आणि आता ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेतलं आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडासा आपण मसाला जो मगाशी सांगितला तर तो पेस्ट बनवायचा त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये पुदिना पण घातला आणि थोडेसे लसणाच्या चार पाच पाकळ्या. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये याच ता ताटलीवरती असं मी पाणी गरम करत ठेवते. मग दुसरं पा दुसरं आपल्याला गरम पाणी नाही घेतलं तरी चालतं, हेच पाणी गरम टाकायचं त्याच्यामध्ये. तर त्या पाणी गरम झालं आहे छान आणि पाणी गरम झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तेच पाणी टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर असंच एक पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं हे. आणि अजून थोडंसं पाणी पाहिजे, तर त्यासाठी मग मी जेवढा रस्सा पाहिजे आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आणि आता जेवढा पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतले. तर इकडे फिश फ्राय बनवते, तर त्यासाठी फिश ऑलरेडी कढईमध्ये तेल गरम होतं, तर डायरेक्ट फिश टाकून घेतले आणि ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ ॲड केले. तर फक्त हे फ्राय करायचे असे, खूप छान लागतात टेस्टी. एक वेळ नक्की करून बघा अशा पद्धतीनं. आणि याला म्हणजे कधी गडबडीत असेल तर फास्ट पण होतं आणि जास्त वेळही नाही लागत आणि खूप छानही बनतात टेस्टी. तर आता इकडं फिश होत आहेत तोपर्यंत इकडं रस्सा पण बनवून घ्यायचा आहे. तर आता आणि सूप बनवलं ह्याचं काढून ठेवलं आहे मी आणि ते जे उरलेलं चिकन होतं तर ते साईडला काढून ठेवलं आहे. आता ह्याच्यात तेल गरम काढून घेतलं आहे आणि जो राहिलेला मसाला होता तर तो ह्याच्यात आता सगळा टाकून घेतला आहे.
आणि मसाला एकदम तेल सुटेपर्यंत असा चार ते पाच मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आता मसाला भाजला आहे तर थोडंसं गरम मसाला आणि थोडासा मटण मसाला होता तर तो थोडा टाकला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट ॲड केलं, तर लाल तिखट पण आता टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे एकदम छान. आणि आता हे बघा खूप छान असं ह्याला तेल सुटले आणि ह्याच्यामध्ये ते उरलेलं जे ते चिकन होतं तर ते आता टाकलं. जर तुम्हाला सुका सुकं चिकन किंवा सुकं मटण बनवतात तर ही तेव्हा ही recipe फॉलो करू शकता. खूप छान झालं बघा. पण आता रस्सा करायचा आहे त्यामुळे थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं ऑलरेडी मी, तर ते पाणी आता गरम घातलं ह्याच्यामध्ये. पण हे एवढं सगळं म्हणजे आम्हा सगळ्यांना पुरणार नाही, तर थोडंसं पाणी अजून वाढवलं पाहिजे म्हणून मी इथं पाणी आता गरम करायला ठेवलं. आणि आता तेच पाणी नंतर त्याच्यात टाकून घेतलं. आता इकडं चिकन पण झालं तर आता पटकन भाकरी बनवून घेते. आणि बाळालाच भेटायला कोण आलं तर बाळाची आत्या आल्या बाळाला भेटायला, तर ते आज त्यांच्यासाठीच जेवण बनवते आज स्पेशल. तर चपाती सगळ्या बनवायच्या होत्या पण ते खात नाहीत चपाती, तर त्यामुळं भाकरीच बनवते. तर आता भाकरी छान बनवून झाले, आता सगळा स्वयंपाक झाला. आणि तुम्हाला जर recipe आवडली, व्लॉग आवडला तर आजचा हा नक्की लाईक करा आणि नक्की कमेंट करून सांगा. तर इकडं आणि रस्सा हा तिकडं तांबडा रस्सा आणि तो फिश फ्राय, भाकरी, कांदा आणि टोमॅटो आणि भात. तर असं पूर्ण आजची थाळी होती दुपारच्या जेवणाचा मेनू. तर आता इकडं हे दोघं बसलेले जेवायला, विही इथं होती. आणि आता इकडं माझं पण ताट घेतलेलं आणि इकडं जे दिदी आहेत तर त्या म्हणजे ननंदबाई तर त्याही बसल्यात. आणि आता बाळाला इथं आतमध्ये होतं बाळ पाळण्यात, तर तेही उठलेलं, तर त्यालाही आता इथं आणून ठेवते प्रिशाला आणि मग आम्ही जेवण करून घेतो. तर आता मी जेवण करून घेते. तर त्या खूप दिवसांनी आलेल्या, म्हणजे आम्ही गावाकडून आल्यापासून आल्याच नव्हत्या, तर आजच पहिल्यांदा आल्या. तर मग आधी कॉल केलेला त्यांनी, तर म्हणून म्हटलं जेवण करून घ्यायचं. तसंही आम्ही संडेला काही तर आमचा प्लॅन असतोच, मग सगळ्यांसाठी जेवण बनवलं. तर असं कोण आल्यानंतर किंवा कोणतं भेटल्यानंतर पण छान वाटतं. छान गेला दिवस आमचा. मग सगळं जेवण वगैरे करून असंच गप्पा मारत, आमचं जेवण जरा उशिरा चाललेलं, नंतर गप्पा वगैरे मारत बसलेलो आम्ही जेवण झाल्यानंतर. आणि मग ते गेले, तर त्याच्यानंतर मग माझं जे बाकीचं जे ड्युटी होती तर ती परत चालू झाली. कारण सकाळपासून एकतर सकाळी उठायलाही उशीर झालेला आणि संडे, तर मगाशी रात्रीची भांडीही होती. मग त्याच्यानंतर सगळं पटपट आवरून घेतलं, कपडे तसेच आहेत. तर आता सगळं जेवण झाल्यानंतर गप्पा म्हणजे ते गेल्यानंतर पाहुणे, मग पहिलं मग मी कपडे धुवून घेतले. आणि आता ऑलमोस्ट पाच वाजत आले, तर उशीर पण खूप झाला आहे. तर आधी कपडे धुवून घेतले कारण सुकतील मग व्यवस्थित. तसं तर आमची बाल्कनी जी आहे तर ती पश्चिम दिशेला आहे, तर त्यामुळे ऊन खूप छान येतं, उन्हाचा काही प्रॉब्लेम येत नाही आहे कपडे सुकायला.
आणि पावसामध्ये पण बऱ्यापैकी सुकतात कपडे, तर त्यामुळं कपड्यांचं टेन्शन नाही आहे. आणि आता थोडंसं मला म्हणजे रेग्युलर होतच नाही कपडे धुणं, कधी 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 रात्री धुते मी, कारण ही दिवसाची मुली मुलींकडे लक्ष ठेवायला लागतं, तर कोणच नसतं, तर त्यामुळं मग मी कधी कधी विहीच्या पाल्यानंतर मग रात्री सगळं स्वयंपाक करून मग कपडे धुवून घेते. तर आज आता संडे, तर त्यामुळं लवकर धुतले, तर आता सगळे कपडे टाकून घेते. त्याच्यानंतर मग जे सगळे भांडे उरलेले होते, भांडे पण खूप सारे झालेले, कारण जेवण सगळ्यांचं जेवण वगैरे केलेलं, नॉनव्हेज वगैरे असलं तर भांड्यांचा खूप राडा पडतो, तर तोच पूर्ण भांडे होते तर ते पूर्ण सगळे साफ करून घेतले. आधी काय काय थोडं होतं तर ते उरलेलं ते काढून ठेवलं आणि खूप सारे भांडी होते तर ते पहिले भांडे धुवून घेतले. आणि आजचा व्लॉग हा आता इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझे इतर व्हिडिओ आवडले तर तेही नक्की पहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.